अमेरिकेचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी रवाना. तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम कम्प्युटिंग आणि सेमीकंडक्टरला चालना देण्याच्या दृष्टीनं हा दौरा ठरला महत्त्वाचा. मानवतेचं यश आपल्या सामूहिक शक्तीत आहे, युद्धभूमीत नाही. संयुक्त राष्ट्राच्या भविष्यासाठीच्या शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पंतप्रधान मोदी आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यात द्विपक्षीय चर्चा. संघर्षाचं चिरस्थायी आणि शांततापूर्ण निराकरण करण्यासाठी भारताकडून सर्वतोपरी मदतीची ग्वाही. पारदर्शक आणि प्रभावी लेखापरीक्षणासाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर केला जावा, आशियाई सर्वोच्च लेखापरीक्षण संस्थेच्या सोळाव्या सभेत राष्ट्रपतींचं प्रतिपादन. विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी अमित शहा राज्याच्या दौऱ्यावर. नागपूर इथं आज पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन. रेल्वेचा मुद्दाम अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न केल्यास कठोर कारवाईचा रेल्वे मंत्र्यांचा इशारा. अशा घटना टाळण्यासाठी रेल्वे प्रशासन दक्ष. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्य संख्येत यंदाच्या जुलै महिन्यात आतापर्यंतची सर्वाधिक म्हणजे वीस लाख सदस्यांची वाढ. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणी ठाणे पोलिसांकडून तपास सुरू. इस्रायल लेबनॉन दरम्यान तणाव वाढला. इस्रायलमध्ये तीस सप्टेंबरपर्यंत आणीबाणी घोषित. संयुक्त राष्ट्रसंघाचे दोन्ही देशांना शांततेचं आवाहन. आणि मुंबईसह राज्यातल्या काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस. कोकण किनारपट्टीसह राज्याच्या बहुतांश भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा.